राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
जनसंपर्काच्या कार्यासाठी आणि सामाजिक उपक्रमांसाठी सदैव तत्पर असणारे माननीय हरिदास पंडित पाटील, माजी सदस्य समिती सभापती यांचा एक्कावन्नावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य नागरी सत्कार समारंभाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत माननीय आमदार जयंत पाटील साहेब, माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. या कार्यक्रमाला ना माननीय आमदार जयकुमार गोरे, आदरणीय केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्य शुभहस्ते उपस्थिती. प्रमुख मान्यवर म्हणून माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि माननीय आमदार बाबर उपस्थित होते. आणि यावेळी मैनुद्दीन बागवान, शेखर माने, राजेश नाईक, डॉक्टर शरद कराळे, महाबळेश्वर चौगुले, मदनभाऊ पाटील, दिलीपभाऊ पाटील, सचिन चव्हाण, बाळासाहेब होनमोरे, विष्णू पाटील, न स्थानिक नागरिक आणि विविध संस्था या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माननीय अभिजित बाळासाहेब कोळी तर सहस्वागत अध्यक्ष माननीय सौ अपर्णा बबनराव कदम, माननीय श्री विष्णू दत्तात्रय जाधव होते. हा भव्य सोहळा रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दर्शन मंगल कार्यालय, चांगलीवाडी येथे पार पडला.